दिसतोय का?
हार्दिक पांड्या व्हिडिओ घे.
हळू. हा, दिसतोय काय?
पांड्या.
हाय. बघा, खाली डोकं वर पाय. हम्म. बघा, आहे का नाही शक्ती आहे का नाही याला? केवढी मोठी शक्ती आहे, कारण तो शेंगदाणे, अं, गूळ, अं, खारीक वगैरे खातोय. तो काय खातोय?
दूध पितोय, दूध पितोय.
खारीक वगैरे खातो, दूध पितोय रोज. आहे आहे का? दिसायला ना? हा हा, पहिल्यांदा झोके घेतो. बघा, आहे का? आहे. आहे का? बघा, उलट सुद्धा त्या ह्याच्यावर बारवर काम करतो तो. ऑलिम्पिक मध्ये आता स्पर्धा सुरू आहेत बघा, त्यामध्ये हे खूप प्रकार आहेत. त्या चित्रावर घे, चित्राजवळ घे, जवळ ये, फक्त चित्र दाखव. आहे जवळ इकडे. बघा, बारवर उभा राहतो हा. बघा, करतोय प्रकार करतो हा. हा, तर या ठिकाणी पायाला हे दोन पाय बनवायचे साध्या फुग्याचे आणि हे दोन हात.
हात लावायचे आणि हे त्याला काय करायचं, धड. आणि इथं बरोबर हाताच्या ठिकाणी हे दोन हात हे करून दोऱ्यानं त्याला दोन्ही बाजूनं फिट करून घ्यायचं. हा, आणि इथं पाय पण लावायचे. हे जरा पुट्टा जाड घ्या आणि नंतर इथं पहा हाताला इकडे एक होल काढायचा, इकडे एक. आणि हा दोरा लहान घेतला तरी चालतो, मोठा पाहिजे असते का नाही. हा छान आहे ना, व्यायाम करतोय हा. हा पुट्टा घ्यायचा पहिल्यांदा आणि त्याच्यावर मग हे पहा, हे दोन्ही बाजूला असं धरायचं. पहिल्यांदा त्याला झोके द्यायला लावायचं. दिसलं का?
हो.
ऐक.
स्वतः आपोआप
हम्म
सरला
हाय हाय की नाही? ऑलिम्पिक मध्ये अशा वेगवेगळ्या स्पर्धा असतात. हाय बघा,
सर, या माणसाला ऑलिम्पिक मध्ये पाठवलं पाहिजे.
पाठवच पाहिजे ना. हाय बघा, एक पाय त्यांना अडकवला आहे का? हाय हम्म हाय बघा, या बाजूला असा तो तयार राहतो. हा उलटी पण घेतोय तो. बघा या ठिकाणी हा प्रकार करतो हा. ठीक आहे.